तर मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्या अगोदरच सुचवतो का आजचा जे व्हिडिओ हा थोडासा मोठा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ जे आहे हा रेग्युलर बघा, कारण याच्यामध्ये पूर्णपणे जे सुचवलेले आहेत ह्या फक्त डाळिंबच्या कळी निघून सेटिंग होण्यासाठी आपण जे आहेत फवारण्या बऱ्यापैकी यामध्ये सुचवलेल्या आहेत. जर तुम्ही व्हिडिओला जर स्किप करत राहाल तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओमध्ये काही कळणार नाही, तुमचं कन्फ्युजन होईल आणि त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता रेग्युलर बघा. साहजिक आहे व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे, डाळिंबासारखं पीक आहे, मोठा खर्चाचं पीक आहे आणि इतके जर तुम्ही लाखो रुपये जर खर्च करता असाल आणि जर तुम्ही व्हिडिओ एक 20-22 मिनिटं जर रेग्युलर बघत नसाल तर मित्रांनो यातमध्ये तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे व्हिडिओ जे आहे हा रेग्युलर बघा, स्किप न करता बघा, थोडासा वेळ लागू द्या पण शेड्यूल व्यवस्थित जेव्हा आहे हा समजून घ्या. सोबतच मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांनाही व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ह्या व्हिडिओचा फायदा होईल. तुमचे मित्र कंपनी असेल किंवा नातेवाईक असेल त्यांनाही या व्हिडिओचा फायदा होईल. तसेच कमेंटही करा, व्हिडिओ आवडला तर लाईकही करा आणि त्यासोबतच मित्रांनो जे काय तुमचे प्रश्न असतील तो तेही तुम्ही व्हॉट्सअपला किंवा इथे यूट्यूबलाही कमेंट करू शकता. आणि आपला जो व्हॉट्सअप नंबर आहे या मागचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण जो आहे आपला व्हॉट्सअप नंबरही दिलेला आहे, तर तुम्ही तोही व्हिडिओ बघू शकता मित्रांनो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आता कंटिन्यू करूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, welcome back to my YouTube channel. मित्रांनो, एक साधारणतः एक 2-4 दिवस काय आपले काही व्हिडिओ काय आले नाहीत. थोडंसं हॉस्पिटलचं काम असल्यामुळे सतत जाणं येणं किंवा त्यामध्ये वेळ जात असल्यामुळे व्हिडिओ काढण्यासाठी जे आहे तो वेळ जो आहे मिळाला नाही. त्यामुळे 2-3 दिवस जे आहे आपला व्हिडिओ काय यूट्यूबला आलेला नाही. तर आज थोडासा वेळ भेटला आहे आणि वातावरणही बऱ्यापैकी स्वच्छ झालेलं आहे. तर म्हणलं चला आता एखादा व्हिडिओ काढून टाकावा, जेणेकरून शेतकऱ्यांना त्याचा काही थोडाफार फायदा होईल. तर मित्रांनो, आता वातावरण स्वच्छ झालेलं आहे. अशा वातावरणाचा शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त जो आहे मित्रांनो हा फायदा जो आहे उचलला पाहिजे आणि आपले जे डाळिंब प्लॉट आहे याला सेटिंग याची जे आहे हे करून घेण्याचा प्रयत्न हा पुरेपूर केला पाहिजे मित्रांनो. कारण पुन्हा जर वातावरण खराब झालं तर मग परत परत काय सेटिंगला मित्रांनो आपल्याला चान्स जो आहे हा मिळणार नाही. त्यामुळे ही जी आपल्याला संधी मिळालेली आहे चांगल्या वातावरणाची, सोनं करून घेणं हे खूप गरजेचं आहे. कारण साधारणतः 20-22 तारखेपर्यंत तरी आता खराब वातावरण होण्याचे जे चान्सेस आहेत किंवा पाऊस पडण्याचे चान्सेस आहेत हे काही आता सध्या तर हवामान खातं काय दाखवत नाही आहे. तर ह्या 20-22 दिवसातच आपल्याला जे आहे आपल्या प्लॉटमध्ये जे आहे सेटिंगसाठी लागणाऱ्या प्रोसेस ज्या आहेत ह्या फास्ट गतीने करणं खूपच गरजेचं आहे मित्रांनो. त्यामुळे चला म्हणलं आजचा एक व्हिडिओ टाकून द्यावा, जेणेकरून तुम्हालाही त्या व्हिडिओचा फायदा होईल. जे मी फॉलो करणार आहे तेच मी तुम्हालाही सांगणार आहे. तर त्याचबरोबर मित्रांनो अजून एक सांगू इच्छितो, तुम्ही कुठल्याही डाळिंब शेतकऱ्यांचे किंवा डाळिंब मार्गदर्शन करणाऱ्याचे व्हिडिओ बघा, त्याबद्दल आपली काही अडचण नाही. पण कोणालाही फॉलो करताना कोणाला तरी एकालाच फॉलो करा मित्रांनो. माझं थोडंसं बघताल ते थोडंसं फॉलो कराल, इतरांचं थोडंसं बघताल त्यातलं फॉलो करताल, अजून तिसऱ्याचं थोडंसं बघताल त्याचं फॉलो करताल. तर मित्रांनो जर अशी जर स्थिरता जर तुमच्यात जर नसेल तर मित्रांनो तुम्ही हस्तबहारच काय आंबे बहारमध्येही सेटिंग करू शकणार नाही. कारण इथे जे आहे मित्रांनो स्थिरता खूप महत्त्वाची आहे आणि माइंड जे आहे हे शांत ठेवून इथं हस्तबहारमध्ये जे आहे सेटिंग करावं लागते. आणि तुम्ही जर सतत एक एक जणाचं जर एक एक स्प्रे जर घेत जाल तर 100% सांगतो मित्रांनो, तुम्ही हस्तबहारचा विषय सोडूनच द्या, आंबे बहारातही सेटिंग करू शकणार नाही. कारण इथे प्रत्येक वेळेस शेड्यूल बदलतं मित्रांनो. त्याच्या मागे जे आपण व्हिडिओ टाकले त्यामध्ये आपण शेड्यूल दिलेले आहेत. जर वातावरण व्यवस्थित चाललं असतं तर त्याच शेड्यूलमध्ये कळी निघून 100% सेटिंग होणाराच तो शेड्यूल होता, त्याच्यामध्ये काहीही वेगळं करण्याची गरज नव्हती. पण जसं जसं वातावरण बदलत आहे तसं तसं शेड्यूलमध्ये मित्रांनो हा चेंज करीत राहावं लागतं. त्यामुळे यूट्यूबमध्ये कोणाचेही व्हिडिओ बघत असताना कुठल्याही एकाला जर तुम्ही जर फॉलो केलं तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला ते सावरू शकतो. असेच माझे एक जे गुरु आहेत त्यांनी मला एक साध्या आणि सरळ भाषेत समजून सांगितलं होतं का आपण कुठल्याही एकाच देवाचे जे आहेत हे पाय धरले पाहिजे. जर आपण जर आज एका देवाला, उद्या दुसऱ्या देवाला, परवा दिवशी तिसऱ्या देवाला जर जात राहिलो तर ज्यावेळेस आपल्यावर संकट येतं मित्रांनो तर त्या टायमाला त्यापैकी कुठलाच देव आपल्यासाठी धावून येत नाही. कारण त्या देवाला वाटतं का तो देव मदत करेल आणि दुसऱ्या देवाला वाटतं का नाही तो देव मदत करेल. कारण त्यांना माहिती आहे का हा सतत वेगळ्या देवांकडे डेली जात असतो. त्यामुळे प्रत्येकाला वाटतं हा मदत करेल, तो मदत करेल. पण याच्यामध्ये काय होते मित्रांनो, कोणीही मदतीला धावून येत नाही. आणि जर तुम्ही कोणालाही एकाला जर फॉलो करीत राहिले, कुठल्याही एकाच देवाचे जर तुम्ही पाय धरले तर त्या देवाला माहिती आहे का हा माझा परमभक्त आहे किंवा पक्का हा माझाच भक्त आहे, तर याच्यावर जे आलेलं संकट आहे हे मला तारून नेणं गरजेचं आहे. तर तो जे देव आहे तुमचं जे संकट आहे हे तारून नेण्याचं काम करतो. मित्रांनो यातून फक्त सांगत तात्पर्य एवढंच होतं का कोणालाही फॉलो करा, मी म्हणत नाही 100% माझं शेड्यूल फॉलो करा, किंवा मलाच फॉलो करा. तुम्ही कोणालाही फॉलो करा, फक्त कुठल्याही एकालाच फॉलो करा आणि त्यांचेच तंतोतंत जे आहेत मित्रांनो हे व्हिडिओ फॉलो करण्याचा प्रयत्न करा, त्यांच्या ज्या स्ट्रॅटर्जी आहेत. कारण मित्रांनो जे आहे हे स्ट्रॅटर्जी आहे मित्रांनो ही सारखी चेंज होत राहते आणि पूर्णपणे याला स्टेप बाय स्टेप घ्यावं लागतं मित्रांनो. मी सांगतो त्या माझ्या पद्धतीचे स्टेप आहेत, त्या स्टेपने चालले तर 100% सक्सेस होणार. किंवा अजून एखादा मार्गदर्शक आहे तो तुम्हाला सांगत असेल तर त्याला 100% फॉलो करा, कारण तो सुद्धा तुम्हाला स्टेप बाय स्टेप जे आहेत हे शेड्यूल जे आहे देत राहतो किंवा पुढचं जे आहे मार्गदर्शन हे करत असतो. त्यामुळे एवढंच जे आहे मित्रांनो तात्पर्य सांगण्याचं का कोणालाही एकाला 100% फॉलो करा, 100% तुम्हाला तो मार्गदर्शक किंवा तो यूट्यूबर तुम्हाला त्यातून सोडू शकतो. तर मित्रांनो चालू करूया इथून पुढं आपला जो आता नवीन जे शेड्यूल आपण जो ठरवलेला आहे का जो आपण घेणार आहे तो कशा पद्धतीने घेतला पाहिजे त्याच्यासाठी आपण सुरुवात करत आहोत. त्याच्यामध्ये जे आहे आता ज्यांचे पानगळ करून बरेच दिवस झालेले आहेत त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा राहील आणि ज्यांच्या पानगळी लेट आहेत ते पूर्णपणे रेग्युलर चालू आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा राहील. तर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईकही करा आणि तुम्हाला काही अडचणी आहेत त्यावर कमेंटही करा. मित्रांनो आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपला व्हॉट्सअप नंबरही दिलेला आहे, जर तुम्हाला काही अडचणी आल्या तर तुम्ही त्याच्यावर मेसेज करू शकता. यूट्यूबलाही तुम्ही कमेंट करू शकता आणि तिथंही मेसेज करा, दोन्हीकडेही करत जा, कारण ज्याच्याकडे माझं लक्ष जाईल तिथे मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. तरी मित्रांनो आज जे आहे जे सुरुवात करत आहोत आपण व्हिडिओला, तर आता पूर्णपणे पुन्हा आपला शेड्यूल जे आहे चेंज. तुम्ही म्हणत असाल का हा सारखा शेड्यूल चेंज करतो, तर मित्रांनो वातावरणानुसार हा शेड्यूल चेंज करावाच लागतो. तर मित्रांनो सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो आता ज्यांच्या काही प्लॉटमध्ये शेंडा वगैरे असेल तर त्यांनी शेंडा काढून घ्यावा आणि शेंडा काढून झाल्याच्या नंतर आणि किंवा ज्यांचा झाला असेल त्यांनी आता सुरुवात करताना अशा पद्धतीनं करा. ज्यांचा शेंडा काढून झालेला आहे त्यांनी त्या शेतकऱ्यांनी इथून सुरुवात करायची आहे आणि ज्या शेतकऱ्याचा आता शेंडा काढण्याचा चालू आहे त्यांनी शेंडा काढण्याच्या होस तर थांबणे आणि त्यानंतर तिथून पुढे चालू करावे. प्रोडक्ट तेच आहे, थोडंसं फेरपालट आहे, बाकी काही नाही, काही एखाद दोन कॉम्बिनेशन आहेत. साधारणतः एक 3-4 फवारण्या आहेत, ह्या दिल्याच्या नंतर आपण पुन्हा पुढं फवारण्या देणार आहोत. कारण एकाच व्हिडिओ जर सांगितल्या तर शेतकऱ्यांचा गोंधळ उठतो आणि मग पुन्हा शेतकरी म्हणतात का कमेंटमध्ये स्टेप बाय स्टेप लिहून द्या किंवा त्याचा फोटो काढून टाका. तर प्रत्येकच गोष्ट मलाही पॉसिबल होत नाही, कारण माझंही शेड्यूल जे आहे हा बिझी आहे. व्हिडिओ नक्कीच मोठा होईल, पूर्णपणे पाहणं खूप गरजेचं आहे. तर ज्यांचा शेंडा काढून झाला आहे किंवा होणार आहे, मी सरळ सरळ आता सुरू करतो व्हिडिओला. आता तुम्ही तुमच्या जे स्टेज आहे तिथून हे सुरुवात करणे. तर शेंडा थांबण्यासाठी सर्वप्रथम बोराटेक एमओ 1.25 ml, त्यासोबत 52 34 किंवा 49 32 5 ग्रॅम किंवा पोटॅशियम मॉलिब्डेट शेंडा जर जास्त पळत असेल मित्रांनो तुमच्या प्लॉटमध्ये आणि तुमच्याकडे जर बोराटेक एमओ जर मिळत नसेल तर तुम्ही पोटॅशियम मॉलिब्डेट जे आहे हे अर्धा ग्रॅम पर लिटरने घ्यायचं आहे आणि शेंडा कमी असेल तर 0.25ने घ्यायचं आहे. तुमच्या प्लॉटमध्ये जी कंडिशन आहे त्या कंडिशननुसार पोटॅशियम मॉलिब्डेटचं जे आहे हे प्रमाण ठरवा आणि बोराटेक एमओ जे आहे हे तुमच्या प्लॉटमध्ये शेंडा कसाही असू द्या, जास्त असू द्या, कमी असू द्या, मीडियम असू द्या, बोराटेक एमओचं प्रमाण तेच राहील. पण याचं जे प्रमाण आहे पोटॅशियम मॉलिब्डेटचं हे तुमच्या प्लॉटच्या कंडिशननुसार तुम्ही ठरवा. तुम्हाला किती घ्यायचं आहे, 0.25ने घ्यायचं आहे का 0.5ने घ्यायचं आहे. त्यासोबत 4932 किंवा 5234 5 ग्रॅमने तुम्हाला ते घ्यायचं आहे. किंवा पोटोचिल के तुमच्या प्लॉटमध्ये जर शेंडा जास्त असेल तर 1 ग्रामने घ्या आणि शेंडा जर मीडियम असेल तर अर्धा ग्रामने घ्या पोटोचिल के. तुम्ही याचाही स्प्रे घेऊ शकता. त्यासोबतच मित्रांनो त्यानंतर जी दुसरी फवारणी आहे ती घ्यायची आहे मित्रांनो आपल्याला 4 दिवसानंतर. कारण मित्रांनो आता झाड जे आहे आपलं हे पूर्णपणे जे आहे हे कमजोर झालेलं आहे. सनलाईटची डिफिशियन्सी प्लस ड्रिपनी ही कुठले न्यूट्रिशन गेले नाही आणि स्प्रेच्या मार्फत हे न्यूट्रिशन गेले नाही आणि झाडामध्ये जे काही स्टोरेज होतं ते आपल्याला पूर्वी कळीच्या स्वरूपात झाडांनी दिलेलं असल्यामुळे तेही पूर्णपणे कमी झालेलं आहे. तर अशा ठिकाणी आपण मित्रांनो दुसरा जो स्प्रे घ्यायचा आहे 4 दिवसानंतर बर्ड बिल्डर घ्यायचा आहे मित्रांनो 2.5 ग्रॅम पर लिटर आणि सेनिफॉस घ्यायचा आहे त्यासोबतच 2.5 ml प्रति लिटर. दोन्ही प्रोडक्ट एकाच कंपनीचे आहे. एकामध्ये तुम्हाला मिळणार आहे मॅग्नेशियम, झिंक, फॉस्फरस आणि एकात तुम्हाला मिळणार आहे फॉस्फरस आणि कॅल्शियम आणि नायट्रोजन. ज्यामुळे जे काही झाडाची स्टार्टिंगची जी काही रिक्वायरमेंट आहे ही एकाच फवारणीतून तुमची पूर्ण होणार आहे मित्रांनो. त्यामुळे हा स्प्रे अवश्य घ्या. त्यानंतर मित्रांनो 4 दिवस सोडून घ्यायचा आहे कावसा मॅक्स आणि डेली ग्रो, जे आपण सतत सुचवत असतो. हे प्रोडक्ट खूप छान आहे कळीसाठी, कावसा मॅक्स आणि डेली ग्रो. त्यानंतर मित्रांनो 4 दिवस सोबतच मित्रांनो ज्या शेतकऱ्यांना कावसा मॅक्स आणि डेली ग्रो भेटत नाही अशा शेतकऱ्यांनी रॉकेट, बॉस आणि CMB असा एक तुम्ही स्प्रे ह्या घेऊ शकता. तर तुम्ही रॉकेट जे आहे मित्रांनो हे अर्धा ml per litre सोबत बॉस जे आहे सॉरी हा बॉस तुम्ही त्यासोबत घेऊ शकता मित्रांनो, रॉकेट आणि बॉस, जेणेकरून तुम्हाला जे आहे कळी काढण्यासाठी हे पण बऱ्यापैकी मदत करतं. कारण मित्रांनो रॉकेटमध्ये जे आहे हे झाडाला जे आहे हे ताकद देऊन झाडाची जी कार्यप्रणाली जी ठप्प झालेली आहे किंवा थांबलेली आहे, हिला चालना द्यायचा प्रयत्न करतं. सोबत बॉसमध्ये सीव्हीड आणि अमिनो ॲसिड्स असल्यामुळे हेही झाडाला ताणातून बाहेर काढण्यासाठी तुम्हाला मदत करेल. तसंच झाडाला कळीला चालना देण्यासाठी ही मदत करेल. आणि सोबत तुम्हाला घ्यायचं आहे CMB. तर याच्यामधून जसं की तुम्ही बघू शकता मित्रांनो, याच्यामधून तुम्हाला कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि बोरॉन CMBमधूनही जाणार आहे. हे सुद्धा तुम्हाला कळीसाठी खूप छान प्रोडक्ट आहे. त्यानंतर तुम्ही मित्रांनो, पुढचा जो स्प्रे घ्यायचा आहे तो घ्यायचा आहे फंटॅक प्लस, 200 लिटर पाण्यासाठी 200 ml आणि त्यासोबत एक बेस्ट जे मायक्रोन्यूट्रन आहे तुमच्या एरियात चांगलं जे भेटणार आहे चिलेटेड, ते मायक्रोन्यूट्रन तुम्हाला त्याचं काय प्रमाण असेल त्यानुसार तुम्हाला ते घ्यायचं आहे. आणि त्यामध्येच तुम्हाला घ्यायचं आहे मित्रांनो 6BA 2 gram. मित्रांनो, व्हिडिओ परत परत बघा, शेड्यूल समजून घ्या, उलटपालट करू नका, गोंधळून जाऊ नका. शांत माइंडने, फ्रेश माइंडने व्हिडिओ पूर्णपणे बघत राहा, कारण तुम्ही स्किप किप किप करत गेले का तुम्हाला काहीच कळत नाही. आणि जे शेतकरी स्किप करतात अशा शेतकऱ्यांचे सेटिंग होऊ शकत नाही. कोणाच्याही व्हिडिओ बघू द्या त्यांना, माझेच काय कोणाच्याही बघू द्या, स्किप करणार काही समजणार नाही आणि सेटिंगही होणार नाही. दिवस वाढत जातील, शेवट त्यांना आंबेबारमध्ये जाणं फिक्स आहे मग त्यांचं. तर शेड्यूल समजून घ्या. तिसरी जी फवारणी आहे फंटॅक प्लस मायक्रोन्यूटन सोबत 6BA आणि त्यासोबत 5230 घ्यायचं आहे मित्रांनो, 750 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी. तर 6BA घ्यायचं आहे 2 ग्रॅम. मी परत परत का सांगत आहे, तुम्हाला गोंधळ होऊ नये म्हणून. फंटॅक प्लस 200 लिटर पाण्यासाठी 200 ml, 6BA 200 litre पाण्यासाठी 2 ग्रॅम आणि चिलेटेड मायक्रोन्यूटन जे तुमच्या एरियात बेस्ट आणि बेस्ट भेटतं ते घ्यायचं आहे तुमच्या त्याच्या काय असेल त्या प्रमाणानुसार. आणि त्यासोबत 5234 घ्यायचं आहे 750 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी. त्यानंतर मित्रांनो जो पुढचा स्प्रे घ्यायचा आहे तो आहे राजनंदिनी 400 ml 200 litre पाण्यासाठी आणि 05234 1 किलो 200 लिटर पाण्यासाठी आणि त्यासोबत घ्यायचा आहे बोरान 200 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी. त्यासोबत मित्रांनो तुम्ही याच ठिकाणी अजून एक पर्याय म्हणून वापरू शकता, तो आहे रॉकेट 0.25 ml आपण वरही घेतलेला आहे, पण इथं कॉम्बिनेशनमध्ये थोडंसं बदल आहे. इथं आपण जे कॉम्बिनेशन केलं होतं ते मी केलं होतं मित्रांनो रॉकेट आणि CMBचं, रॉकेट बॉस आणि CMB असं तिन्हीचं कॉम्बिनेशन केलं होतं, रॉकेट बॉस CMB. आणि आपण इथं जे घेत आहोत आता कॉम्बिनेशन ते आहे रॉकेट 0.25 ml per litre सोबत ई लॉंगर 1.5 ml per litre सोबत झिंक 1 ग्रॅम पर लिटर.
तर अशा पद्धतीने जे आहे मित्रांनो आपल्याला ही फवारणी घ्यायची आहे. तुम्ही इथे राजनंदिनी 05234 बोरान किंवा रॉकेटी लॉंगर आणि झिंक हा स्प्रे घेऊ शकता. यानेही तुम्हाला खूप छान कळी निघेल आणि कळीचा स्ट्रोकही मोठा निघेल. आणि त्यानंतरचा जो पुढचा जो स्प्रे आहे मित्रांनो तो तुम्हाला घ्यायचा आहे दमन 60. तर दमन जे आहे मित्रांनो 60 ml 200 litre पाण्यासाठी, त्यासोबत घ्यायचं आहे तुम्हाला ओकिओ 15 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी आणि त्यासोबतच तुम्हाला घ्यायचं आहे 05234 750 ग्रॅम 200 लिटर पाण्यासाठी. तर मित्रांनो हे जे आहे हे ज्यांची रेग्युलर रुटीन चालू आहे आणि दिवस फार त्यांचे झालेले नाहीत पहिलं पाणी देऊन, अशा शेतकऱ्यांनी हा शेड्यूल जो आहे असा हा फॉलो केले जर केले तर मित्रांनो चॅलेंज घेऊन सांगतो का हा 100% तुमच्या प्लॉटमध्ये सेटिंग होणार आहे. फक्त माइंड शांत ठेवणे, परफेक्टली काम करणे. आता याच्यामध्ये तुम्हाला जे कीटकनाशक बुरशीनाशक लागत आहेत हे तुम्ही तुमच्या याच्यानुसार मध्ये गॅप देऊन ते गरजेनुसार जे काही कीटकनाशक बुरशीनाशक लागतील ते तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. कारण कीटकनाशक बुरशीनाशक याचं मी सुचवलेलं नाही, कारण ते जर सुचीत बसलं असतं तर अजूनही व्हिडिओ खूपच मोठा होईल. असाही व्हिडिओ हा खूप मोठा होणार आहे आपला. आणि यानंतर ज्या शेतकऱ्यांचे जे आहे मित्रांनो दिवस हे आता 2-2.5 महिन्यापेक्षा जास्त होऊन गेलेले आहेत पहिलं पाणी देऊन, अशा शेतकऱ्यांनी हा शेवट ट्रायल घ्यावा माझं मत आहे. हे शेवट ट्रायल जर त्यांनी 100% जर फॉलो केला मित्रांनो, त्यांनी जर स्वतःचे माइंड जर स्थिर जर ठेवलं आणि जर हा जर शेड्यूल आहे हा जर फॉलो केला तर 100% त्यांच्याही प्लॉटमध्ये नाही चौकीतून पण इकून तिकून जे आहे जाडकळी काढणार आणि सेटिंग करून देणार, त्यांचा बहार जे आहे हा फेल जाऊन देणार नाही, एवढी तर शाश्वती मला आहे. कारण जे काय मी शेड्यूल दिला आहे हा माझ्या अनुभवातून दिलेला आहे. काही शेतकरी यावर्षी ह्या अशा वातावरणात पहिल्यांदाच असतील असे अनुभव आम्ही अशा वातावरणात खूप घेतलेले याच्या अगोदर, आणि मग त्यामध्ये आपण काय प्रॅक्टिसेस केलेले आहेत त्याचा आपण इथं सुचवलेले आहेत आणि त्यामधून आम्ही सुटलेलो आहोत. तर ज्या शेतकऱ्यांचे दिवस जास्त झालेले आहेत अशा शेतकऱ्यांनी सुरुवातीला फक्त एक बदल करायचा आहे, तो म्हणजे त्यांनी सुरुवातीलाच गोदरेज डबल 200 लिटर पाण्यासाठी 200 ml, 6BA 200 litre पाण्यासाठी 4 ग्रॅम आणि विपुल बूस्टर 200 लिटर पाण्यासाठी 400 ml असा हा स्प्रे स्टार्टिंगला काढायचा आहे. आणि तिथून पुढं 4-4 दिवसाच्या अंतरावर जो आपण शेड्यूल सुचवलेला आहे हा असाच फॉलो करायचा आहे, काही वेगळा बदल करायचा नाही. 100% त्यांनाही कळी जी आहे ही निघणार आणि सेटिंग जी आहे मित्रांनो ही होणार आहे. तर आता ड्रिपने काय दिलं पाहिजे, तर ड्रिपने पहिल्या पाण्यात तुम्हाला द्यायचं आहे 0-60-20 त्यासोबत ह्युमिक ॲसिड आणि त्यासोबत तुम्हाला द्यायचं आहे मायकोरायझा पहिल्या पाण्यात. त्यानंतर पाणी मित्रांनो मेंटेन ठेवा. खतं सोडायचं मग गपागप पाणी सोडत जाऊ नका आणि काळ्या जमिनीवरील तर पक्क ध्यानात ठेवा, साधारण तुमचं पाणी 5 दिवसानंतरच गेलं पाहिजे. ज्यांच्या जमिनी काळ्या आहेत, भले त्यांची लागवड बेडवर असली तरी. आणि पाणी हे फक्त खतापुरतंच गेलं पाहिजे. 35 ते 40 मिनिटाच्या आतच पाणी आणि खत तुमचं संपलं पाहिजे, असं तुम्ही नियोजन करायचं आहे. आणि 5 दिवसाच्या आत तुम्हाला पाणी द्यायचं नाही प्लॉटमध्ये. वापसा चेक करा, 5 दिवसानंतरही वापसा चेक करा. वापसा असेल तरच पाणी द्या, नाही तर अजूनही एखादा दिवस थांबून घेऊ शकता. त्यानंतर द्यायचं आहे मायक्रोन्यूट्रंट आणि मॅग्नेशियम सल्फेट. त्याच्या पुढच्या पाण्याला द्यायचं आहे कॅल्शियम आणि बोरॉन आणि त्याच्या पुढच्या पाण्याला द्यायचं आहे तुम्हाला पुन्हा 0-60-20 किंवा 52-34, जे काय तुमच्याकडे खताचे ग्रेड असेल ती. नायट्रोजनयुक्त खतं देऊ नका, ते थांबून घ्या, अजिबातच देऊ नका. आणि असंच शेड्यूल तुम्ही फॉलो करू शकता. एखाद्या वेळेस तुम्ही NPKची बॅक्टेरियाही स्लरी त्याचीही सोडू शकता. तर अशा पद्धतीनं मित्रांनो शेड्यूल जे आहे फॉलो करा, 100% कळी निघेल. मित्रांनो, आमची जी कळी ड्रॉप झालेली आहे <coughs> तुम्हाला उद्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये दाखवेल मी का झाडाला आता पहिली कळी ड्रॉप, मादी कळी ड्रॉप झाली आणि नरकळी बऱ्यापैकी ड्रॉप झालेली आहे. आता ती कळीच्या मागून मादी कळी ही बऱ्यापैकी आपल्या प्लॉटमध्ये चालू झालेली आहे मित्रांनो. <coughs> तुम्हाला अजून तिचं प्रमाण वाढलं तर मी तुम्हाला जे आहे हे स्टेप बाय पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेलच का आपल्या प्लॉटमध्ये आता मादी कळीचं प्रमाण पुन्हा दाखवण्यासाठी सुरुवात केलेली आहे. तर शेड्यूल फॉलो करा, कोणालाही एकालाच फॉलो करा, कोणालाही करा, तुम्हाला जे योग्य वाटेल तो. आणि शेड्यूल फॉलो करून बाग जे आहे मित्रांनो सेटिंग करून घ्या, कारण आता ज्यांचे दिवस जास्त झालेले आहेत त्यांनाही लास्ट संधी आहे सेटिंग करण्यासाठी. त्यांनी जर इथं जर ते चुकले तर त्यांचं जे आहे हे झाड पुन्हा त्यांनी आता वीक केलेलं आहे पूर्णपणे आणि पुन्हा आंबे बहारमध्ये गेले तर तिथंही झाडामध्ये विकनेस राहणार आहे, तिथेही त्यांना सेटिंगला प्रॉब्लेम येणार आहेत आंबे बहार असला तरीही. त्यामुळे सांगत आहे कुठल्याही एकाच देवाचे पाय धरा, एकाच देवाची भक्ती करा, तो देव तुम्हाला नक्कीच पावेल मित्रांनो. तर अशा पद्धतीने मित्रांनो शेड्यूल फॉलो करा. मीही तोच करणार आहे. काय काय घेणार आहे प्रत्येक फवारणीत मी तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये किंवा लॉंग व्हिडिओमध्ये तुम्हाला मी ते दाखवत जाईल का खरंच मी ही तेच फॉलो केलं आहे का काय बदल केला आहे, आणि चालचालमध्ये जे काय बदल केलेला आहे तोही मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोतच. तर करा मित्रांनो, शेड्यूल फॉलो करा, प्लॉटला सेटिंग करून घ्या मित्रांनो. आता वेळ वाया घालू नका आणि स्थिर राहा, संयमी राहा, माइंड शांत ठेवून काम करा. चार चार लोकांचे सल्ले घेऊ नका, कुठल्याही एकाचा सल्ला घ्या. तर मित्रांनो थांबा आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. धन्यवाद.